नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत premas rang yave ह्या मालिकेमधल्या कलाकारांच्या खऱ्या आयुष्याबद्दल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, Sundar चं खरं नाव आहे रोहित शिवालकर आणि aakshraचं जे खरं नाव आहे ते आहे अमिता कुलकर्णी. मित्रांनो, दोघांविषयी बोलायचं ठरलं तर दोघेही मुंबई महाराष्ट्रातून बिलॉंग करतात आणि सध्या ते premas rang yave या मालिकेचं शूटिंग कोल्हापूर या शहरामध्ये करतात. मित्रांनो, मालिकेमधली अभिनेत्री वसुंधरा, तिचं खरं नाव आहे समीरा जोशी. मित्रांनो, वसुंधराने ह्या पहिले अनेक पिक्चरमध्ये सुद्धा काम केलेले आहे आणि आता ती premas rang yave ह्या सिरियलमध्ये मुख्य अभिनेत्री म्हणून काम करते. तर मित्रांनो, तुम्हाला ही नवीन मालिका premas rang yave आवडती का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.